सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये कोण कधी वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकेल आणि कोण कधी तुरुंगात जाईल सांगता येत नाहीये. कधी काळी संजय राऊत तुरुंगात जातील किंवा त्यांच्यावरती काही आरोप होतील असं कुणालाही वाटलं नसेल. तर आता स्वतः उद्धव ठाकरेंवर सुद्धा बेहिशेबी मालमत्ता बाळगण्याचा आरोप केला जातोय. ही बातमी थंड होते न होते तर सुप्रसिद्ध अभिनेता riteish deshmukh आणि त्याची पत्नी जेनेलिया देशमुख आता नवीन वादात अडकल्याची बातमी आली आहे. अभिनेते riteish deshmukh आणि त्यांच्या पत्नी जेनेलिया देशमुख हे भागीदार असलेल्या मेसर्स देश ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला केवळ 22 दिवसामध्ये MIDCमध्ये भूखंड देण्यात आला आणि लातूर जिल्हा बँक आणि पंढरपूर बँकेनं तब्बल 120 कोटी रुपयांचं कर्ज दिलंय. नियम डावलून केलेल्या ह्या व्यवहाराची चौकशी करावी अशी मागणी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष गुरुनाथ मघे आणि शहर जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप मोरे यांनी केली आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे चिरंजीव riteish deshmukh यांच्या पत्नी जेनेलिया देशमुख हे दोघंही भागीदार असलेल्या मेसर्स देश प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्थापना 23 मार्च 2021 रोजी झाली होती. कंपनी स्थापन करताना तिचं बजेट 7.5 कोटी रुपयांचं होतं. या कंपनीनं लातूरच्या MIDCमध्ये अतिरिक्त भूखंड मिळवण्यासाठी 5 एप्रिल 2021ला अर्ज केला होता आणि ह्यावरती 9 एप्रिल रोजी मुंबईमध्ये बैठक झाली आणि 15 एप्रिल 2021ला ह्या कंपनीला 2,52,726 चौरस मीटर क्षेत्रफळाचा भूखंड मंजूर करण्यात आलेला होता. 2019 पासनं भूखंड मागणीचे एकूण 16 प्रस्ताव प्रलंबित असताना मागणी होताच नियम डावलून 22 दिवसात या भूखंडाचं वाटप कसं काय झालं? तेव्हाचे पालकमंत्री अमित देशमुख हे riteish देशमुखांचे बंधू असल्यामुळेच हा निर्णय घेण्यात आला का, असा प्रश्न सुद्धा आता उपस्थित केला जातोय. आणि याचबरोबर पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आणि लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक ह्या दोन्ही बँकांनी कमी काळात इतक्या मोठ्या प्रमाणात कर्ज कसं काय उपलब्ध करून दिलं ह्याच्या चौकशीची मागणी सुद्धा केली जाते. येणाऱ्या काळात riteish deshmukh आणि जेनेलिया देशमुख यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. धन्यवाद.